शिवभक्तांच्या दृष्टीने Shravan Mahina हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. भगवान शंकराची उपासना तसं तर प्रत्येक सोमवारी केली जाते, पण श्रावण सोमवारी या शिवउपासनेला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. या निमित्तानं देशभरातल्या ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये भक्तजन दर्शनासाठी गर्दी करत असतात. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरात दुसऱ्या मजल्यावर असलेलं मातृलिंग हे असंख्य भाविकांच्या श्रद्धेचं स्थान आहे. दरवर्षी Shravan Somwar, महाशिवरात्र, वैकुंठ चतुर्दशी या शिवाशी निगडीत असलेल्या तिथींना, वारांना या शिवमंदिराचं दर्शन सगळ्यांसाठी खुलं होतं. रोज करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकारात होणाऱ्या किंवा या देवीच्या नित्योपचारात होणाऱ्या 4 आरतीच्या वेळेला या शिवलिंगाचं दर्शन जरी घडत असलं तरी सर्व भक्तांसाठी दिवसभर खुलं दर्शन राहण्याची वेळ म्हणजे या श्रावण सोमवारची मानली जाते. करवीरामध्ये प्रत्येक देवतेचं लिंगरूप आहे आणि साक्षात जगदंबेचं म्हणजे आईचं लिंगरूप म्हणून हे मातृलिंग नावानं प्रसिद्ध आहे. त्यामुळं साक्षात जगदंबा आणि शिवाचं एकात्म रूप अशा या शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आपल्या या ठिकाणी पाळली जाते. दिवसभर सकाळी काकड आरतीपासून रात्री 8 वाजेपर्यंत भक्तजनांसाठी दर्शन खुलं असतं आणि या निमित्त हजारो भाविक या दर्शनाचा लाभ घेत असतात. Shravan Somwar, महाशिवरात्र आणि वैकुंठ चतुर्दशी अशा या तिथीला, शिवाशी संबंधित असलेल्या तिथीला या मातृलिंगेश्वराचं दर्शन सकाळी 6 ते रात्री 8च्या सुमाराला भक्तांसाठी खुलं असतं. मातृलिंग या शब्दावरूनच आपल्या लक्षात येईल की मातेचं, साक्षात जगन्मातेचं लिंगरूप, त्यामुळं संपूर्ण देशभरात असं एकमेव लिंगरूप आहे की जे आदिशक्तीचं लिंगरूप आहे. त्यामुळे या ठिकाणी करवीरातलं हे मातृलिंग, जसं करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई ambabai ही माळुंग गदा ढाल पानपात्र धारिणी, मस्तकी नागलिंग योनी धारिणी अशी चतुर्भुजा आदिशक्ती या संपूर्ण देशभरात जगभरात तिचं एकमेव मंदिर आहे आणि जिथं कुठं आहे ती करवीरचीच प्रतिकृती म्हणून आहे. तर त्या निमित्तानं हे मातृलिंग सुद्धा संपूर्ण देशभरात असं एकमेव मानावं लागेल की ज्या ठिकाणी साक्षात जगदंबा आणि शिव एकात्म रूपात लिंग रूपात विराजमान आहेत.